गणेशोत्सवादरम्यान रस्त्यामधील बेवारस वाहनांचा अडथळा निर्माण होणे याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यालगत उभे असलेल्या वागळे परिसरातील बेवारस वाहनांवरती कारवाईचा बडगा उगारला आहे गणेशोत्सवाच्या आगमनाची तयारी सर्वत्र सुरू झाली आहे गंदरायाचं आगमन आता हळूहळू होण्यास सुरुवात झाली आहे याच पार्श्वभूमीवरती रस्त्यावरती वाहतूक कोंडी होणे याकरिता विशेष खबरदारी घेण्यात आलेली आहे ती म्हणजे एक विशेष मोहीम सुरू देखील करण्यात आलेली आहे वागळे आणि नौपडा प्रभाग समिती यांच्या सहकार्याने ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यावर असणाऱ्या बेवारस वाहनांवरती कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महानगरपालिका आयुक्त सौरव राव यांनी दिलेल्या आदेशानुसार शहरांमध्ये गणेशोत्सवादरम्यान गणपती मिरवणुकीस कोणत्याही प्रकारे अडचण निर्माण होऊ नये याकरिता रस्त्यावर अनेक ठिकाणी उभी असलेली बेवारस वाहने अधिकृत हातगाड्या हटवण्याचे आदेश देण्यात आले आहेत त्याच अनुषंगाने आज ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वाघळे प्रभाग समिती अंतर्गत ही कारवाई करण्यात आली ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी यावेळी या कारवाई दरम्यान येथे उपस्थित होते वागळे प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांवरील बेवारस वाहनांवरती ही कारवाई करून ही वाहने हटवण्यात आलेली आहेत माननीय आयुक्त साहेब आणि माननीय मुख्यमंत्री महोदय दे, यांच्या आदेशानुसार ही कारवाई नौकाडा कुकळी आणि वागळे प्रभाग समितीमध्ये सुरू आहे गणपतीचं आगमन होत आहे सात तारखेपासून त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर आपण ही मोठ्या प्रमाणात कारवाई करतो संपूर्ण रस्ते आपण स्वच्छता करतो आहे त्याचबरोबर रस्त्यावर असणारे जे बंद वाहने आहेत बंद वाहनेसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात उचलण्याची कारवाई आपण करतो आहे त्याबरोबर सत्या रस्त्यावरचे जग हातगाड्या आहेत एका साईडला आपण करतो आहे एका साईडला आणि रस्त्यावरचे खड्डेसुद्धा आपण ह्याप्रमाणे उचलवतो अशा मोठ्या प्रमाणात आपण ही कारवाई वन बाय वन आपण फेज वाईज चालू केलेली आहे ही कारवाई आता वागळेमध्ये आपण थांबलो आहे आता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे या भागामध्ये आशा आय टी पार्क रोड नंबर बावीस आहे सोळा आहे सत्तावीस आहे पंचवीस आहे हा डम्पिंग ग्राउंड आहे ह्या भागात भागातही आपण ही कारवाई करतो आहे याप्रमाणे या भागातल्या सगळ्या भागा वाहतूक सुरळीत चालतील आणि गणपतीचंही आगमन चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारची ही कारवाई आम्ही सहाय्यक आयुक्त नौकरा प्रभाग समिती वागळी प्रभाग समिती अशा संयुक्तरित्या ही आम्ही पुरे केलेली आहे